M H T C E T दोन हजार चोवीस विषयी एक महत्त्वपूर्ण सूचना प्रसिद्ध झालेली आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ही सूचना प्रसिद्ध झालेली आहे. या पब्लिक नोटीसमध्ये सविस्तर माहिती M H T C E T दोन हजार चोवीस विषयी देण्यात आलेली. सदर परीक्षा केव्हा होणार आहे आणि या परीक्षेचे फॉर्म कधी सुटणार आहे, शेवटची तारीख काय, याविषयी या सूचनेमध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये <clears throat> विविध एंट्रान्सची देखील माहिती दिलेली की ज्याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि कन्फर्मेशन ऑफ Application Form म्हणजे ऑनलाईन नोंदणी त्या फॉर्मची, त्याची जी सुरुवातीची तारीख आणि शेवटची तारीख आणि त्या सी ई टीची एक्झामिनेशन डेट जी आहे, परीक्षेची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली. तर यामध्ये महत्त्वाचं इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांकरिता M H T C E T P C B म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी दोन हजार चोवीस, M H T C E T P C M म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स दोन हजार चोवीस. तर या इयत्ता बारावीमधील विद्यार्थ्यांकरिता जे सी ई टीचे form, M H T C E टीचे फॉर्म भरायला सुरुवात जी आहे ती सोळा जानेवारी दोन हजार चोवीसपासून होणार आहे. तर सोळा जानेवारीपासून विद्यार्थी इयत्ता बारावीमधील किंवा बारावी पासआउट झालेले ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा रिपीट द्यायची M H T C E T, तर ते विद्यार्थी सोळा जानेवारीपासून हे फॉर्म भरायला सुरुवात करू शकता आणि याची शेवटची तारीख आहे एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हे फॉर्म सदर विद्यार्थी भरू शकता. आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशी द्विधा मनस्थिती सुद्धा असते की माझा अजून टार्गेट ठरलेलं नाही आहे, काय करावं, सी ई टी द्यावी की देऊ नये. परंतु कधी कधी बारावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांच्या हातामध्ये मग पर्याय राहत नाही. तर ज्या विद्यार्थी अजून द्विधा मनस्थितीमध्ये असतील त्यांनी सुद्धा जर सी ई टी दिली तर त्यांच्याकडे बारावीनंतर एक पर्याय जो आहे तो उपलब्ध असणारे P C B, P C M म्हणजे इंजिनिअरिंग, फार्मसी असेल, ॲग्रिकल्चर या तीन पर्याय त्या विद्यार्थ्यांकडे उपलब्ध असतात. तर एक मार्चची वाट न पाहता, कारण कधी कधी शेवटच्या दिवसांमध्ये जास्त गर्दी झाल्यामुळं वेबसाईटवरती सुद्धा लोड येत असतो आणि पर्यायाने वेबसाईट सर्व्हर डाऊन होणे असे विविध तांत्रिक प्रॉब्लेम जे आहे ते उद्भवत असतात. तर त्यामुळं विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर हे जे फॉर्म आहे सी ई टीचे फॉर्म ते विहित वेळेमध्ये लवकरात लवकर भरावे. त्याचसोबत एंट्रन्स एक्झामची जी डेट या ठिकाणी टेंटेटिव्ह डेट सांगण्यात आलेली आहे की फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीकरिता सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल दरम्यान ही परीक्षा होऊ शकते आणि P C M M H T C E T P C M ज्यांचा ग्रुप असेल तर त्यांच्याकरिता पंचवीस एप्रिल ते तीस एप्रिलच्या दरम्यान सदर परीक्षा जी आहे ती होऊ शकते. या टेंटेटिव्ह डेट देण्यात आलेल्या आहे. त्याचसोबत जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती ऑफिशियल वेबसाईट सर्व सर्व विद्यार्थ्यांनी ही नोंद करून घ्यावी. या ठिकाणी वेबसाईट दिलेली, official website W W W dot Maha C E T dot O R G. या अधिकृत वेबसाईटवरती सर्व माहिती म्हणजे ऑनलाईन नोंदणी करण्यासंदर्भात सर्व जी काही प्रक्रिया आहे ही अधिकृत वेबसाईट आहे. आणि सदर जी माहिती आहे ती जे Commissioner and Competent Authority, State Common Entrance Test Cell, Maharashtra State, Mumbai यांच्याकडून ही माहिती जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.